आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय एका चांगल्या आमदाराची आपण निवड केलात. मिटकरी साहेब हे सहजासहजी कुणाकडून होऊ शकत नाही, तुमच्यासारखे सुज्ञ माणसंच हे करू शकतात. हे विनोदाचा भाग सोडून द्या. आणि हा समाज खरं म्हणजे ठेसे साहेब गरीब वगैरे काय नाही, हा समाज मोठ्या मनाचा समाज आहे. ते खरं म्हणजे ते जास्त राजकारणी नाही ठरा हे मलाही पटलं आहे तुम्हाला सांगतो. हे वस्तुस्थिती आहे, जे आहे ते सुनील अगदी सांगून टाकणार. जे राजकारणी माणसं कधी कधी सांगत नसतात जास्त, पण त्यांचं मन अगदी सरळ आहे.